शेअर बाजारात सध्या मंदीचे वातावरण आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पुढील महिन्यात 2 एप्रिलपासून भारतावर परस्पर कर म्हणजे रेसिप्रोकल टॅरिफ लागू करण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे शेअर बाजारातील तज्ज्ञ हे समजून घेण्याचा प्रयत्न करत आहेत की असे झाल्यास कोणत्या भारतीय कंपन्यांचे नुकसान त्यामुळे होऊ शकते. त्यावर जागतिक रेटिंग एजन्सी मूडीजने याबाबत सविस्तर अहवाल सादर केला आहे. मूडीजच्या अहवालानुसार ऑटो, स्टील, केमिकल आणि IT क्षेत्रांना ट्रम्प यांच्या टॅरिफचा सर्वाधिक फटका बसू शकतो. विशेषतः भारतीय ऑटोमोबाईल कंपन्यांसाठी ही वाईट बातमी असू शकते. Tata Motors आणि SAMVARDHANA Motherson यासारख्या कंपन्यांसाठी ही चिंतेची बाब ठरणार आहे. मूडीजचे म्हणणे आहे की 2 एप्रिलपासून लागू होणाऱ्या परस्पर शुल्काचा या कंपन्यांच्या नफ्यावर परिणाम होऊ शकतो, कारण भारताच्या एकूण वाहन निर्यातीपैकी 3% USला जाते. त्यामुळे ऑटो पार्ट सप्लायर्सना देखील या शुल्काचा फटका बसू शकतो. टाटा मोटर्सवर कसा परिणाम होईल, सर्वात आधी आपण त्याबद्दल बोलू. टाटा मोटर्सची उपकंपनी जॅग्वार लँड रोव्हरला या दरांचा मोठा फटका बसेल. USमध्ये विकल्या जाणाऱ्या सर्व Jaguar Land Rover car European Union किंवा ब्रिटनमध्ये बनवल्या जातात आणि त्यांच्यावरील वाढीव शुल्कामुळे आता कंपनीला किमती वाढवणे कठीण होऊ शकते. यामुळे आता अमेरिकेतील जॅग्वार लँड रोव्हर कारची मागणी कमी होऊ शकते, जी टाटा मोटर्ससाठी धक्कादायक असणार आहे. संवर्धन मदरसनवर कसा परिणाम होईल? तर संवर्धन मदरसनच्या कमाईपैकी 20% कमाई उत्तर अमेरिकेतून येते, ज्यामध्ये मेक्सिकोमधील संवर्धन मदरसनची कमाई देखील समाविष्ट आहे. मूडीजचे म्हणणे आहे की ट्रम्प यांच्या टॅरिफनंतर संवर्धन मदरसन कंपनी वाढीव खर्च ग्राहकांवर टाकण्याचा प्रयत्न करेल, परंतु यामध्ये तिला कितपत यश मिळते हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. म्हणजे ट्रम्प यांच्या टॅरिफनंतर ऑटो सेक्टरवर परिणाम होणार आहे असे भारतातील तज्ज्ञ गृहीत धरून चालत आहेत. पण तिकडे टेस्लाच्या शेअरच्या किमतीतही मोठ्या प्रमाणात चढ उतार झाले आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांनी 1 फेब्रुवारी 2025 रोजी कॅनडा, मेक्सिको आणि चीनमधून आयात होणाऱ्या वस्तूंवर टॅरिफ लादण्याची घोषणा केली होती. त्यानंतर टेस्लाला या टॅरिफचा थेट परिणाम होऊ शकतो अशी भीती गुंतवणूकदारांमध्ये निर्माण झाली होती आणि या घोषणेनंतर टेस्लाच्या शेअरमध्ये घसरण दिसून आली.
डिसेंबर 2024मध्ये त्याची सर्वोच्च किंमत ते मार्च 2025 मधील त्याच्या शेअर्सच्या किमतीमध्ये या कालावधीत सुमारे 43% घसरण झाली आहे. काही विश्लेषकांचे म्हणणे आहे की ट्रम्प यांनी टॅरिफमध्ये काही प्रमाणात सवलत दर्शविल्याने, उदाहरणार्थ जसे मेक्सिकोवरील टॅरिफ एका महिन्यासाठी स्थगित केल्यामुळे टेस्लाच्या शेअरमध्ये काही काळ सुधारणा दिसली. जसे 24 मार्च 2025 रोजी शेअर्समध्ये 5.4 टक्क्यांची वाढ झाल्याची नोंद आहे. परंतु एकूणच टॅरिफ घोषणेनंतर टेस्लालाही फटका बसला आहे आणि टेस्लाच्या शेअरमध्ये सुमारे 40 ते 45 टक्क्यापर्यंतची घसरण झाली आहे, जी बाजारातील अनिश्चितता आणि कंपनीच्याही आर्थिक कामगिरीशी संबंधित आहे. तर मित्र हो, व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि upstock247ला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे आमचे सर्वच नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळत राहील.